आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पुण्यातील ठाकरे गटातील पदाधिकाऱ्यांची एक महत्त्वाची बैठक जी आहे ती दादर इथल्या शिवसेना भवन इथे पार पडलेली आहे. पुण्यातील जे पदाधिकारी आहेत ते माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. मला सांगा, बैठक पार पडलेली आहे, त्या बैठकीविषयी पहिल्यांदा काय सांगाल?
आगामी विधानसभा निवडणुकीच्या
हात थोडा.
संदर्भामध्ये बैठक पार पडली. नुकतीच जी लोकसभेची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये शिवसेनेने हिरिरीने प्रचार केला. सर्व बूथ प्रमुख, सर्व रचना ही अतिशय आदर्श होती आणि योग्य पद्धतीने निवडणूक लढल्यामुळं त्या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार हा विजयी झाला. आता या पुढच्या निवडणुकीसाठी शिवसेनेची यंत्रणा ही सक्षम आहे.
वेगवेगळ्या विधानसभेचा आज आढावा घेण्यात आला, काय सद्यस्थिती आहे, काय ताकद आहे?
बाकीच्या विधानसभेची मला कल्पना नाही, परंतु भोसरी विधानसभेबाबत मात्र चर्चा झाली.
बरं, भोसरी विधानसभेचा एक महत्त्वाचा प्रश्न कालपासून चर्चेत आहे, ते म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार यांच्या गटातून अजित गव्हाणे शरद पवार गटात आले आणि त्यामुळे ठाकरे गटातील पदाधिकारी तुम्ही सगळे नाराज झाला, त्याविषयी काही चर्चा झाली?
काल थोडंसं संभ्रमाचं वातावरण झालं होतं, परंतु आम्ही आता जेव्हा आलो आणि आमच्या पक्षश्रेष्ठींनी आम्हाला सांगितलं की अजून जागा वाटप काही पार पडलेलं नाही आहे आणि आपण आपल्या पद्धतीने हा वॉर्ड आपण मागण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि शेवटी मेरिटवरती जे आहेत त्यांना या ठिकाणी वॉर्ड मिळेल आणि महाविकास आघाडीमध्ये आलेत म्हणजे आमची ताकद वाढलेली आहे आणि त्यामुळं त्यांचं आम्ही स्वागतच केलं आहे आणि त्यांना जरी उमेदवारी मिळाली तरी महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही आमदार करण्यासाठी सगळे प्रयत्नशील असणार आहोत.
म्हणजे तुमच्या पदाधिकाऱ्यांची आता नाराजी दूर झाली असं समजायचं?
हो, पक्षाचा आदेश आहे, आम्ही पक्षाचा आदेश मानणारे कार्यकर्ते आहोत.
हां, बरं, म्हणजे शरद पवार गटाला जरी ती जागा गेली तरी तुम्ही काम करण्यास तयार आहात?
आता त्यांनी तेच सांगितलं की आपण बघत असताना महाविकास आघाडीचा आमदार करूयात, त्यामुळे मेरिटनी जागा मागण्याचा प्रयत्न करतोय आम्ही आणि 2 टर्म शिवसेना लढलेली आहे, त्यामुळं आम्हाला खात्री आहे की पक्षश्रेष्ठी योग्य तो निर्णय घेतील.
बरं, आणखी काही पदाधिकारी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. मला सांगा, काय नेमकी या बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे आणि भोसरीचा जो मुद्दा आहे त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
आज शिवसेना भवनमध्ये सर्व भोसरीचे पदाधिकारी संजय राऊत साहेबांच्या बरोबर आमची चर्चा झाली. काल ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी भोसरी संदर्भात बातम्या प्रसारित झाल्या, परंतु हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की भोसरी हा शिवसेनेचा परंपरागत मतदारसंघ आहे आणि अजून मतदारसंघ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची चर्चा चालू आहे. त्यामुळे अजून असं कुठल्याही प्रकारचे संकेत नाही की कुठला मतदारसंघ कुणाला गेलेला आहे. त्यामुळे आम्ही शाश्वत आहोत की हा मतदारसंघ भोसरीला शिवसेनेला सुटेल आणि उद्या जरी कुठलाही निर्णय झाला तर शिवसैनिकांच्या मनामध्ये एक सुप्त इच्छा आहे की आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री बनवायचे, त्यासाठी आम्हाला जे काही करावं लागेल ते आम्ही निश्चित करू आणि आदेशाचं पालन करू. उद्या कुठलाही त्या ठिकाणी कुणालाही जरी ते सीट गेलं तरी त्याचा चांगल्या पद्धतीने प्रचार करून त्यांना निवडून आणू, एवढी शिवसैनिक म्हणून आमची जबाबदारी आहे.
धन्यवाद ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रणीतसह मी देवेंद्र कोलटकर, NDTV Marathi, Mumbai.